हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे परत एकदा आपल्या फ्रेश न्यू ब्लॉगमध्ये. तर गाईस, या म्हणजे या उंबरखिंडची अशी स्टोरी आहे ना, अजूनपर्यंत कुठं अशी दाखवली नाही. तर आता मी या म्हणजे ब्लॉगमध्ये कॅप्चर केलेलं आहे. तर तुम्ही यो व्लॉग ना नक्की पहा. म्हणजे थोडासा आहे, छोटा आहे, पण याच्यात ना जी रिअल स्टोरी आहे ना महाराजांची, कारण की महाराज आपले स्वतः लढले या, कारण की ते दादाने पण आम्हाला सांगितलं की ते जे होते त्यांनी 30,000 आणि आपले फक्त 3,000 होते, यांच्यात ही युद्ध झालेली. तर यो व्लॉगमध्ये ना तुम्ही कंटिन्यू राहा आणि फुल म्हणजे ना लास्टपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला पण छान वाटेल ऐकून, आपल्याला पण छान वाटलं. लाईक आणि सबस्क्राईब करा.
Running with King Kong, bullets rain down like it's thunder. Ready or not, she got the Glock, she'll put you under.
सगळ्यांना नमस्कार, जय शिवराय. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणचं नाव आहे समरभूमी उंबरखिंड. तर ही जागा जी आहे ते पेण खोपोली पाली रोडवरती शेमडी म्हणून गाव आहे. त्या शेमडी गावातून आतून रस्ता आहे 4 किलोमीटरचा. त्या 4 किलोमीटरवरती उंबरखिंड ही जागा आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी कमीत कमी मावळे घेऊन जास्तीत जास्त सैन्याचा एकही मावळा न गमावता पराभव केलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज विरुद्ध कारतलब खान अशी ही लढाई या ठिकाणी झाली होती. तर इथला इतिहास 2 फेब्रुवारी 1661 या दिवशीचा आहे. तर तुम्हाला या पुढील व्हिडिओमध्ये पूर्ण इतिहास तिथला पाहायला मिळेलच.
कंटिन्यू राहा.
राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
असं नाव पडायचं म्हणून त्या उमरे म्हणून आदिवासी वाडी होती, त्याच्यावरनं ज्या एरियाला उंबरखिंड म्हणून असं पूर्ण नाव देण्यात आलं. तर इतिहास असा आहे बघा, औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान यांच्या दरबारामध्ये जसं त्या सरांनी सांगितलं अफजल खान, कारतलब खान, तसा हा कारतलब खान, जसा अफजल खान बहादूर सरदार होता तसाच हा कारतलब खान सुद्धा एक बहादूर सरदार होता. त्याने पुण्याकडील जो एरिया आहे तो पूर्ण काबीज करून घेतला होता. नंतर त्याने पुणा सुद्धा काबीज केला.
मी येऊ बोलू मी.
नंतर त्याने विचार केला की आपण आता कोकण पट्टा काबीज करूया. पण छत्रपती शिवाजी महाराजांकडे असणारी समुद्रातली ताकद एक प्रकारे त्याने मिळवायची होती. तसं आता ज्या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात तिथून हा वरचा पूर्ण घाट आहे, हा पूर्ण पुणे एरियामध्ये जातो. आपण आता ज्या ठिकाणी बसलेलो आहोत हा पूर्ण खोपोली एरिया येतो. इथून पूर्ण भिवंडीपर्यंत, भिवंडीपासून पूर्ण रत्नागिरीपर्यंत हा पूर्ण कोकण पट्टा म्हणून समजला जायचा. तर या कोकण पट्ट्यामध्ये काय आलं, समुद्र आहे. तर समुद्रात असणारी जी मूळ छत्रपती शिवाजी महाराजांकडची जी ताकद होती ती त्यांना मिळवायची होती.
समुद्र किनाऱ्यावरती
परंतु हे जे विचार त्यांनी केला होता हा खूप मोठा होता. त्यांना ते सोपं वाटत होतं, कारण का त्यांनी एक फौज तयार केली होती, त्यासाठी 30,000 फौज होती. फक्त त्यांनी असा विचार केला की आपण आता कोकण पट्टा काबीज करूया. तीच त्वरित खबर लागली, आपल्याकडे एक गुप्तहेर होते, त्यांचं नाव कोण सांगेल तुमच्यातलं?
महाराजांकडे गुप्तहेर होते, खबरी बहिर्जी नाईक, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
बहिर्जी.
बहिर्जी नाईक हे स्वराज्याचे मूळ घटक होते. महाराजांना महत्वाची असायची ती खबर, कारण खबर खूप महत्वाची असायची असं महाराजांना वाटायचं. महाराज म्हणायचे स्वराज्य उभं राहिले ते त्यांच्यामुळे उभं राहिले. तर आपल्याकडे ताकद किती आहे हे महत्वाची नाही, आपण त्याच्यावरती काय प्रतिक्रिया करतो हे महत्वाचं आहे. एक दिवस तर काय झालं होतं, महाराज सगळ्यांना गिफ्ट वाटत होते, कारण बहिर्जी नायकांचं काम काय होतं, खबर लागली की लगेच महाराजांना पोहोचवायची. ते नुसते खबर द्यायला धावत पळायचे नाहीत, कुठली तरी वेशभूषा करून जायचे, कारण का इतर लोकांना समजू नये की महाराजांपर्यंत खबरी कोण देते. मग त्यावेळी काय करायचे, ते कुठल्या तरी साधूची वेशभूषा करायचे, भिकाऱ्याची वेशभूषा करायचे, कुठल्या तरी साधू संतांची वेशभूषा करायचे. अशा अवस्थेत ते महाराजांपर्यंत पोहोचायचे. एक दिवस तर काय झालं होतं, महाराज सगळ्यांना गिफ्ट वाटत होते. बहिर्जी एक साईडला येऊन बसलेले आहेत, महाराज त्यांच्याकडे बघतात की महाराजांना त्यांना सुद्धा काहीतरी द्यायचंय. महाराज स्वतःच्या मनामध्ये म्हणतात, बहिर्जी माझ्याकडे तुम्हाला द्यायला खूप काही आहे, परंतु मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही.
ते तिथं थांबले, येते बोलते, इथे येऊन तिकडे काढत बसले त्यांची व्हिडिओ.
असं का म्हणत असतील? कारण का जर आज त्यांना मी या लोकांच्या समोर आणलं तर मला उद्या खबर मिळणं मुश्किल होईल आणि महाराजांना खबर कोण देते हे माहिती होईल. ते एकमेकांकडे बघतात, बहिर्जी सुद्धा महाराजांकडे बघतात. ते एकमेकाकडे बघत असताना महाराजांच्या डोळ्यात त्यांच्यासाठी पाणी आलं होतं, कारण का त्यांना काहीच देऊ शकत नव्हतं. हे पाहून बहिर्जींना सुद्धा लक्षात आलं, महाराजांना मला काहीतरी सांगायचं आहे आणि गिफ्ट वाटतात म्हणजे मला सुद्धा त्यांना काहीतरी द्यायचं आहे, परंतु महाराजांच्या राजाच्या डोळ्यात, आपल्या राजाच्या डोळ्यात आपल्यासाठी पाणी येत आहे हे पाहून बहिर्जींच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं, कारण एखाद्या राजाच्या डोळ्यात आपल्यासाठी पाणी येणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. तर हा असा बहिर्जींचा इतिहास आहे. खबर लागली बहिर्जींना कारतलब खान 30,000 सैन्य घेऊन कोकणपट्टा काबीज करण्यासाठी येत आहे. त्वरित खबर दिली महाराजांना. महाराज सुद्धा चकित झाले, 30,000 सैन्य हे खूपच होतं आणि यांना कुठेतरी अडवणं गरजेचं होतं. म्हणून महाराजांनी आदेश दिला त्वरित नेतोजी पालकरांना. नेतोजी पालकरांचं गाव पनवेल खोपडीच्या मध्ये चौक या ठिकाणी होतं. चौक माहिती असेल ना? चौक. तर त्या ठिकाणी वस्तीला असताना महाराजांनी त्यांना त्वरित आदेश दिला, नेतोजी काही करून काही सैन्य जमा करा आणि पेन या ठिकाणी हजर व्हा. पेन माहिती आहे ना आपल्याला? तर पेन या ठिकाणी हजर होण्यास सांगितलं. सैन्य जमा केलं, सैन्य होतं फक्त 1,500 ते 2,000 आणि कारतलब खानचं किती होतं?
30,000.
आता जर हे युद्ध कुठं प्लेन मैदानामध्ये झालं तर काय होईल? मारले जाऊ. म्हणून महाराजांनी पहिला अभ्यास केला की पुण्याकडून येताना जे काही पाण्याचे रस्ते असतील ते पहिलं बंद करायचे. म्हणजे गावातील जी काही लोक होती त्यांना पहिला आदेश दिला की तुम्ही काय करा की गावातील जे काही पाण्याचे रस्ते आहेत, म्हणजे विहिरी असतील, नद्या असतील, झरे असतील, ते काय करा मुजवा आणि उंच ठिकाणी जाऊन राहा. म्हणजे की त्यांचं सैन्य जे असतं त्यांना काय करायचं, ताणेनी पूर्ण त्रासून द्यायचंय. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तसंच होत होतं. जे काही किल्ले लागत होते त्या किल्ल्यांवरती सुद्धा आदेश दिला की तुम्ही मध्यस्थी येण्याचा काही प्रयत्न करू नका. जरी कारतलब खानचं सैन्य येण्यास सुरुवात झाली तरी त्यांना जे काय करायचं ते करून द्या, कारण पुढं महाराजांनी पूर्णपणे प्लॅन केलेला आहे. पुढे येतात तर सरांनी सांगितलं होतं वरती आंबेनळी घाट आहे. आंबेनळी घाटातून या नदीची सुरुवात आहे. नदीचं नाव आहे आंबा नदी. ती पुढे जाल तर पाली साईडला जाल तर पुढे तुम्हाला नदी खूप मोठी बघायला मिळेल. पुढे ती धरमतरच्या खाडीला जाऊन मिळते. तिथं 3-4 नद्या एकत्र येऊन ते अरबी समुद्राला जाऊन मिळतात. आता आपल्याला या ठिकाणी पाणी कमी दिसतंय. आता या ठिकाणी एवढं पाणी कमी आहे तर जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये अजून पाणी कमी होत जातं आणि त्यावेळेला ऊन सुद्धा खूप असतं. तर महाराजांनी असा अभ्यास केला की एवढे सारे सैनिक घेऊन येते ते कुठंतरी नक्कीच पाण्याचा रस्ता शोधतील, म्हणून आता वरती तर पूर्ण पाण्याचे रस्ते बंद झालेले आहेत आणि त्यांनी दोन मार्ग निवडले होते. जर त्यांनी या मार्गे येण्याचा प्रयत्न केला तर आपण त्यांना या ठिकाणी अडवू शकतो. तर वरती एक कुरवंडा घाट आणि बोरघाट आहे, त्यांनी या घाटातून उतरण्याचा प्रयत्न केला तर आपण त्यांना इथं अडवू शकतो असं महाराजांनी अभ्यास केला. तर त्याच्या अगोदर काय केलं, महाराजांनी या ठिकाणी छावणी टाकली होती. ते छावणी म्हणून गाव येतात, त्या छावणीचं छावणी झालेलं आहे. तर महाराजांनी काय केलं, अर्ध सैन्य आपल्या जवळ ठेवलं, अर्ध सैन्य नेताजी पालकरांकडे दिलं आणि या ठिकाणी काय केलं, दोन्ही साईडला वरती दगडे वगैरे जमा करून ठेवली होती. आता आपल्याला शत्रूशी लांबून लढायचंय म्हणून तर महाराजांचे तुम्ही प्रतिमा बघितली असेल, त्याच्यामध्ये ही सगळ्या अवजारं दिलेली आहेत. आता सगळ्यात मोठं हत्यार म्हणजे दगड.
हा.
दगड आपण आपल्या जेवढं लांबून फेकता येईल तेवढं फेकू शकतो, तेवढे आपण तलवार चालवू शकतो का? नाही. म्हणून लांबून जी लढू शकतो अशी हत्यारं जमा करून ठेवली होती. बेचके असतील, धनुष्यबाण होते, भाले होते, हे वरतून अटॅक करण्यासाठी त्यांनी काय केलं होतं, सगळे हत्यारं जमा करून ठेवली होती. महाराजांनी विचार केल्याप्रमाणे कारतलब खानचं सैन्य येण्यास सुरुवात झाली. कारतलब खान जसा पुढे येत होता तसा ते गावांमध्ये पाणी करत होता. त्याला असं वाटत होतं की मला घाबरून सगळे गावातले लोक पळून गेलेले आहेत, परंतु त्याला असं वाटत नव्हतं की या लोकांना खबर लागली असेल का, सावध झालीत का, असं त्यांनी विचार केला नाही. परंतु त्याला त्याच्या ताकदीचा गर्व असल्यामुळे त्याने उलटा विचार केला. हा महाराजांनी सुद्धा अभ्यास केला होता, त्यांना त्याच्या ताकदी, कारण का त्यांनी पुढे पुढे ते विजयी होत आले होते. आणि आता त्यांनी काय केलं होता, मोठा एरिया जो मिळवायचा त्यांनी प्रयत्न केला होता. तर पुढे येत असताना वरतून ते कुरवंडा घाटातून उतरायला त्यांनी सुरुवात केली. सैन्य तयारीतच होतं तर महाराजांनी आदेश दिला. कारतलब खानचं सैन्य येण्यास सुरुवात झाल्यावर त्यांची खिंडीमध्ये एक प्रकारे कोंडी होत्या, कारण खिंडीमध्ये जागा कमी असते. तर खिंडीमध्ये त्यांची कोंडी झाल्यावरती वरतून अटॅक करायला सुरुवात करा. तर खिंडीमध्ये त्यांची कोंडी झाल्यावरती अटॅक करायला वरतून सुरुवात केली. आता जागा कमी असल्यामुळे सैन्याला कळत नव्हतं की अटॅक होतोय कुठून, आणि त्यांना तर पलटवार करायला मिळतच नव्हता, म्हणून वार हा एकतर्फे होत होता. म्हणून त्यांच्या बरोबर एक स्त्री सरदार होती, नाव होतं तिचं रायबागन. ही रायबागन राजपूत मराठा होती, परंतु ती मोगलांकडून होती. या रायबागनला सर्व इतिहास महाराजांचा माहिती होता, महाराज कशा प्रकारे लढायचे, कारण या लपून छपून वार करत होते, म्हणजे या लढाईला काहीतरी नाव असेल गनिमी कावा. तर या गनिमी काव्याच्या साहाय्याने महाराजांनी खूप साऱ्या लढाई लढलेल्या आहेत. तसेच ही सुद्धा लढाई या गनिमी काव्याच्या साहाय्यानेच लढत होते. तर त्यावेळेला ज्याने त्या कारतलब खानने तो विडा उचलला कोकणपट्टा काबीज करायचा, त्यावेळेला त्या राजबागांनी त्याला सांगितलं होतं, हुजूर आप छत्रपति शिवाजी महाराज की ताकत जानते नहीं हो, आप थोड़ा सोच समझ कर फैसला ले लो, क्योंकि हमें पहाड़ी एरिया क्रॉस करके जाना है. म्हणजे त्या डोंगर एरिया उतरून जायचा होता. तर परंतु त्यांना त्यांच्या ताकदीचा माज असल्यामुळे त्यांनी काय केलं, हसत हसत तो विडा उचलला. पुढे आल्यावरती अटॅक एक साईडून होत होता, कोण कुठे पळत होतं काहीच कळत नव्हतं. मेन म्हणजे पळायला सुद्धा जागा नव्हती. त्यातनं तो कारतलब खान पळायला बघत असताना त्या रायबागाने त्याला अडवलं, हुजूर आप अभी क्यों भाग रहे हो? तर त्याने त्याला अडवल्याबरोबर तिने त्याला एक रायबागाने त्याला एक सांगितलं की अभी आप इतने सारे लोगों का क्या करोगे, इनको बचाना भी आपको, तो आप एक काम कर सकते हो. तर महाराजांचं एक वाक्य होतं, शरण आलेल्याला मरण द्यायचं नाही.
नाही.
म्हणून रायबागाने त्याला सांगितलं, आप छत्रपती शिवाजी महाराज को शरण आ जाओ. तर त्याने त्याचा वकील पुढे गेला आणि महाराजांना सांगितलं, महाराज हम आपको शरण आ गए, हमें यहाँ से आप वापस जाने दो. महाराजांना सुद्धा तेच हवं होतं, कारण का पुण्याकडून जो येताना, पुण्याच्या पुढून येताना त्यांनी काय केलं होतं, जी आपली लोकं होती गावात मिळत होती त्यांना आपलंसं करून त्यांना लढाईला पुढे घेऊन होते. ते 30,000 40,000 सैनिक कुठून घेऊन आले नव्हते, हे याच्यात अर्धी लोक ही आपलीच होती, म्हणून महाराजांना हे कुठेतरी अडवायचं होतं. आणि त्याचबरोबर आपले सुद्धा मावळे महत्वाचे होते. तर महाराजांनी सुद्धा आदेश दिला, परंतु हे त्यांना दाखवायचं नव्हतं की आमच्याकडे मावळे कमी आहेत. परंतु त्यांना महाराजांनी सुद्धा आदेश दिला की आप जरूर यहाँ से वापस जा सकते हो, लेकिन इसके साथ आपने क्या किया, आपने जो भी हथियार लाए हैं वो आपको यहाँ पे ही रखना है, और इसके साथ आपने जो भी कपड़े पहने वो भी आपको यहाँ पे रखना है, और ऐसे आपको यहाँ से वापस जाना है.
तो क्लिप कसा देईल?
त्यांना त्यांचा जीव वाचवायचा होता, म्हणून त्यांनी काय केलं, सगळे याच ठिकाणी ठेवलं.
जा, त्याचा नंबर तरी माग जा.
जे काही हत्यारं होती, घोडे होते, हत्ती होते, ती याच ठिकाणी ठेवते आणि इथून ते परत गेले.
बंद कर.
एकही मावळा न गमावता 30,000 विरुद्ध 1,500 ते 2,000 मावळे घेऊन महाराजांनी जिंकलेले हे युद्ध आहे 2 फेब्रुवारी 1661 हा विजयी दिवस आहे या ठिकाणचा.
जा पटकन, त्याला आपला नंबर तरी दे जा. तो ब्लॅक वाला जा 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 आवाज.
तर आपण एक आवाज देऊया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पदे.
जय, जय, जय.
हर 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 हर.
महादेव,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बघा, इतिहासात खूप साऱ्या महाराजांनी लढाई केलेल्या आहेत, परंतु त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 54 लढाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 27 लढाई अशा आहेत की त्याच्यामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यापैकी 27 मधली ही एक लढाई समरभूमी उंबरखिंड इथली आहे. आणि त्या फोटोप्रमाणे महाराजांचे बघा, एका हातामध्ये ढाल असायची, एका हातामध्ये तलवार पाठीवरती ढाल असायची आणि एका हातामध्ये तलवार असायची. परंतु इतर राजे एक हातामध्ये ढाल ठेवायची आणि हातामध्ये तलवार ठेवायची. असं का करत असतील? स्वतःच्या संरक्षणासाठी. परंतु महाराज आता राजा पुढे, मागं सैन्य, सैन्य कुणाचं आहे? मागं आपलंच आहे ना. पण महाराजांना भीती फक्त आपल्याच माणसाची होती, कारण पुढून लढायची ताकद कुणाच्यात नाही. माघोरी पलटवार कुणीही करू शकतो, ते आपण सांगू शकत नाही. कारण छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या समोर जायची ताकद कुणाची नव्हती. त्यांना पकडून कुणी दिलं? त्यांच्याच घरातला माणूस, त्यांच्या मेवण्याने. तर असा इतिहास आहे. आताचं चाललेलं राजकारण सुद्धा तसंच आहे.
काय सांगणार?
नंबर दिले.
तुझा नंबर दिला?
मेन सांगायचं म्हणजे मराठी माणसाला संपवायची ताकद कुणाच्यात नाही. मराठी माणसाला फक्त मराठी माणूस संपवू शकतो.
हां.
असा या इतिहासावर आपण सांगू शकतो. तर इथला इतिहास असाच आहे. तर आपण हा इतिहास पुढे घेऊन जाऊया असं मला वाटतंय.